नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
होतो.
आवाज आवाज सर आवाज.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या विचारावर आम्ही चालतो ते फुले शाहू आंबेडकर विचारायला मी नमन करतो. आपल्या पुसदचे सुपुत्र, आपल्या सर्वांची शान स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब, आपल्या सर्वांचे लाडके मनोहर भाऊ, मला भरघोस मतून मतांनी निवडून देणारे आपण सर्व आमच्यावर प्रेम करणारे सन्मान सर्वांना मी मानाचा मुजरा करतो. महाराष्ट्र प्रदेश सारख्या प्रदेशचं राज्यमंत्रीपद मिळणं सौभाग्यरित्या आपल्याला जर इथं काम करायचं असेल तर आपल्या सर्वांची साथ पाहिजे आणि ती साथ जेव्हा ही निवडणूक झाली तेव्हा भरघोस मतांनी आपण जे मला निवडून दिलं तेव्हाच मला कळालं की तुमची साथ ही माझ्या सोबत आहे आणि सन्माननीय अजितदादा त्यांच्या नजरेत ही येणारी साथ आहे. नव्वद हजार एक्क्याण्णव हजाराचं लीड हे आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच मिळालेलं आहे आणि एवढं लीड मिळाल्यानंतर आणि जो महायुतीला जनाधार मिळालेला आहे, हा जनाधार स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब आणि स्वर्गीय वसंतदादा पाटील त्यांच्या काळात दोनशे बावीस सीट हे काँग्रेसला मिळाली होती आणि आज महायुतीला दोनशे सदतीस जागा मिळालेल्या आहेत. तर हा जनादेश म्हणजे सर्वांचं प्रेम या महायुतीवर, या शासनावर, सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसवर, सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर आणि आपल्या सर्वांचे आणि माझे नेते या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांवरचं प्रेम.
ज्या दिवशी मतमोजणी झाली आणि मी गेलो, आमची गटनेते ती निवड होती, तेव्हा दुरून मला दादांनी बघितलं येताना आणि दादा आणि तटकरे साहेब उभे राहिलेत आणि मला म्हणे की तू तुमच्या मतदारसंघातून हायेस्ट लीड किती आहे म्हणे आतापर्यंतची. ती मी म्हटलं दादा हीच आहे म्हटलं पहिल्यांदा. तर म्हणे तू सर्वांचा रेकॉर्ड तोडलाय म्हणे. म्हटलं दादा रेकॉर्ड सर्वांचं नाही तोडलं, पण ते सर्व अस्तित्वात त्या काळात होते, त्यांचा आशीर्वाद होता आणि त्यांच्या नावाखाली आम्ही राजकारण करतो म्हणून हा रेकॉर्ड तुटलाय. म्हणजे आज राज्यमंत्री म्हणून जबाबदारी फार मोठी आहे. पहिल्या आपण बघायचो राज्यमंत्री झाले ते एक किंवा दोन खाते मिळायचे आणि त्याच्यात सविस्तर काम करायला मिळायचं, पण आज राज्यमंत्र्यांची संख्या ही सहा आहे. त्यात त्यात rashtrawadi काँग्रेस पक्षाचा मी एकटा राज्यमंत्री आहे आणि मला सहा खात्याचं मंत्री केलेलं आहे आणि सहाचे सहा खाते आपण असं आतापर्यंत इतिहास बघत येतो की राज्यमंत्री झालं तर त्याला पाच सहा खाते मिळत असतील तर दोन चांगले मिळतात, दोन मध्यम मिळतात आणि दोन एकदम साधारण मिळतात. पण पहिल्यांदा असं झालंय की सहाचे सहा खाते हे सर्वात चांगले खाते मिळालेले आपल्याला. त्याच्यात उद्योग सारखं खातं असेल, उच्च व तंत्र शिक्षण सारखं खातं असेल, आदिवासी कल्याण सारखं खातं असेल, पर्यटन असेल, मृद व जल संधारण असेल किंवा सार्वजनिक बांधकाम असेल, हे सर्व पहिलेच्या काळात हे वेगवेगळ्या राज्यमंत्र्यांकडे वेगवेगळे खाते असायचे, ते एकत्र मला दिलेले आहेत यावेळेस. म्हणून मी म्हणतो जबाबदारी फार मोठी आहे. मी कष्ट करणार, मेहनत करणार, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला जेव्हा मी तिथे ऑफिसमध्ये बसेल आणि जेव्हा पूर्ण महाराष्ट्राचा कारभार माझ्या हातात येईल या खात्यांचं, तर निश्चितपणे आपल्या सर्वांना गर्व होईल मी असंच काम करणार तिथे. आज मला माहिती आहे माझा दिवस आज सात वाजेपासून सुरू झालेला आहे. मी सात वाजेपासून नागपूरवरून निघालो आहे. यवतमाळला कार्यक्रम झालेत, आर्णीला झाले, दिग्रसला झाले, मग आता पुसदला. आपण पण फार वेळापासून वाट बघत आहेत. या निवडणुकीचा काळ बघितला किंवा मागचे पाच वर्ष बघितले तर मागच्या पाच वर्षात व्यवस्थित काम करता आलं नाही तिथे, कारण की कोविडचा काळ, सत्ता परिवर्तन हे आपण सर्वांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे.
पण आजची जे महायुतीचा जो जनादेश आहे हा पूर्ण पाच वर्षासाठी आहे आणि आपल्या सेवेसाठी आहे. तिथे शासनाने आपल्याला चांगल्या चांगल्या योजना दिलेल्या. आमच्या पहिल्याच बैठकीत तिथे सांगण्यात आलं की लाडकी बहीण सारखी योजना आम्ही बंद नाही करणार, त्याला चालू ठेवणार, कारण की लाडक्या बहिणीनेच आम्हाला तिथे बसवलेलं आहे. म्हणून मी शासनातर्फे आणि आपण जनतेतर्फे शासनाला आणि शासनातर्फे आपल्याला थोडं आश्वासित करतो की आपला एक हक्काचा माणूस तुम्ही तिथे पाठवलेला आहे. तुमचा हा आमदार तिथे आज मंत्री झालेला आहे. याला एकमेव कारण म्हणजे आपल्या सर्वांचं प्रेम, आपल्या सर्वांनी जे मला निवडून दिलं ते आयुष्यात कधी विसरणार नाही मी. तिथे आज जरी मला मंत्री म्हणून एक मान सन्मान असेल, पण ते मंत्री होण्याच्या आधी आपण सर्वांनी मतदान केलं म्हणूनच मी निवडून आलो, म्हणूनच मंत्री झालो तिथे. आपण सर्वांचे परत एकदा आभार मानतो. फक्त इथे गर्दी जास्त नका करू, आम्ही एकेकांनी बोलू, आपल्याला म्हणजे सर्वांना सविस्तर भेटता येईल तेवढी एक विनंती करतो आपल्या सर्वांना. आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादासाठी मनोहर भाऊंवरचं आणि नाईक परिवारावरचं, माझी आई पण आज इथे आहे, माझी पत्नी आहे, ययाती दादांचं पण सपोर्ट मिळालेला आहे मला. तर या सर्वांच्या आशीर्वादाला आपण समोर घेऊन चाललोय. मी परत एकदा आपल्या सर्वांचं आशीर्वादासाठी, जे आशीर्वाद आपण मला दिलेला आहे त्या आशीर्वादासाठी मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या शासनाला पण मी इथं एवढं सांगतो की शासन या या जनतेने मला नव्वद एक्क्याण्णव हजार मतांनी निवडून दिलेलं आहे आणि यांच्या जे काही समस्या मी मांडेल ते समस्या तिथे सुटण्याचा किंवा सोडण्याचा प्रयत्न शंभर टक्के मी तिथे करणार. आणि आपल्या आशीर्वादासाठी परत एकदा मी आपले आभार मानतो आणि थांबतो. मी महायुतीच्या सर्व घटक पक्ष पुसद शहरातील भाजप असतील, शिवसेना असतील, रिपाई असतील, ते सर्वांचे मी इथे आभार मानतो. इथे सर्वच पक्षाचे लोक आलेत, आमचे राष्ट्रवादीचे आहेत समोर बसले आहेत, आगिरेजी शिवसेनेचे बसले आहेत, भाजपचे पण आहेत सर्व. तर त्यांचं सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी माझी साथ दिली आणि त्या साथ दिल्यानंतर जे निवडून आलो त्याला मी तडा जाऊ देणार नाही, आपल्या पाठीशी पण मी उभा राहील एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, jaymaharashtra. धन्यवाद.